अकोला शहरातील अनोखी आणि विनोदी परंपरा असलेले MoorakhSammelan यंदाही मोठ्या जल्लोषात पार पडले. धुलिवंदनाच्या निमित्ताने आयोजित या कार्यक्रमात हजारो नागरिक सहभागी झाले, तर विविध कलाकारांनी आपल्या विनोदी कला सादर करत वातावरण हलकंफुलकं केलं. अकोल्याची खास परंपरा असलेले MoorakhSammelan यंदाही धुलिवंदनाच्या दिवशी मोठ्या उत्साहात पार पडले. या संमेलनाने 53 वर्षांची यशस्वी परंपरा जपली आहे. 1972मध्ये ज्येष्ठ पत्रकार रामकिशोर श्रीवास आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी याची मुहूर्तमेढ रोवली. उत्तर भारतात प्रचलित अशा संमेलनाची संकल्पना अकोल्यात आणत त्यांनी हास्याची एक अनोखी परंपरा घडवली. शहरातील राजकारणी, पत्रकार, साहित्यिक आणि सामाजिक कार्यकर्ते यामध्ये सहभागी होत मुखवटे घालून हास्य विनोदाचा आनंद लुटतात. यंदाचे 53वे MoorakhSammelan स्थानिक स्वराज्य भवनाच्या मैदानावर मोठ्या उत्साहात पार पडले. हजारो नागरिक, महिला, पुरुषांनी या अनोख्या कार्यक्रमात हजेरी लावली. कार्यक्रमाच्या प्रमुख आकर्षणांमध्ये शाहीर वसंतदादा मानवटकर, समाजसेवक महादेवराव भुईभार, हास्यबडी.कॉमचे किशोर बडी आणि अनेक कलाकारांच्या विनोदी सादरीकरणाचा समावेश होता. दिवंगत रामकिशोर श्रीवास यांची सुरू केलेली ही परंपरा त्यांचे पुत्र राजेंद्र श्रीवास पुढे नेत होते. मात्र त्यांच्या दुर्दैवी निधनानंतर त्यांची पत्नी यांनी हा वारसा खांद्यावर घेत परंपरा अखंड राखली आहे. या कार्यक्रमात विविध हास्यप्रद नाट्यछटा, विनोदी काव्य सादरीकरण आणि कलाकारांच्या धमाल सादरीकरणाने उपस्थितांना मनसोक्त हसवले. संपूर्ण राज्यात अकोल्यासारखे MoorakhSammelan कुठेही होत नाही, हे या परंपरेचे वैशिष्ट्य आहे.